राळेगाव येथेमहिले ची निर्घृण हत्या, विवाहबाह्य प्रेम संबंधात पैशाच्या वादात हत्या. दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस राळेगाव शहरापासून दोन किलोमीटर अंतरावर असलेल्या वलीनगर शिवारातील जंगलामध्ये शनिवारी अंदाजे चार वाजताच्या दरम्यान महिलेचा मृतदेह संशयास्पद स्थितीत आढळला. घटनेची माहिती पोलिसांनी मिळताच राळेगाव पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. खुनाच्या घटनेनंतर अवघ्या दोन तासातच पोलिसांनी आरोपीला पकडण्यात यश आले आणि पोलिसांनी सुटकेचा निश्वास सोडला. सदर घटनेची हकीकत अशी की आरती शरद कोवे वय तीस वर्ष, राहणार पिंपरी दुर्ग असे निघून हत्या झालेल्या महिलेचे नाव आहे. ती सोळा ऑगस्टला दुपारी राहत्या घरून राळेगाव येथे बाजारासाठी निघाली होती. मात्र बरीच रात्र झाली तरी ती घरी परतली नाही. त्यामुळे कुटुंबियांनी तिचा शोधाशोध चालविला, मात्र थांग पत्ता लागला नाही. दरम्यान सदर महिलेचा पती शरद वसंत कोवे वय बत्तीस वर्ष, राहणार पिंपरी दुर्ग हा नागपूरला गेला होता व घटनेची माहिती मिळाल्यानंतर तो गावाला परतला आणि दुपारी तो राळेगाव पोलीस ठाण्यात तक्रार देण्यासाठी गेला. तेवढ्यात वली नगरातील खानीला लागून असलेल्या निर्जन स्थळी शेळ्या चालणाऱ्या मुलांना एका झुडपात महिलेचा मृतदेह आढळून आला. या घटनेची माहिती त्यांनी पोलीस पाटील यांना दिली. पोलीस पाटील यांनी घटनेची खातर जमा करून राळेगाव पोलीस स्टेशनला याबाबत अवगत केले. त्यावरून राळेगाव पोलिसांचे पथक घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी मृत्यूदेहाची बारकाईने पाहणी केली तेव्हा सदर महिलेच्या गळ्यावर तीक्ष्ण हत्याराची जखम आढळून आली. शिवाय हात पायावर आणि शरीरावर धारदार पात्याच्या जखमा आढळून आल्या. पोलिसांनी घटनास्थळावर पंचनामा करून मृतदेह राळेगाव येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये काही वेळ ठेवण्यात आले व त्यानंतर उत्तरीय तपासणीसाठी यवतमाळ येथे मृतदेह पाठविण्यात आले. सदर घटनेची माहिती राळेगाव पोलिसांनी आपल्या वरिष्ठ अधिकारी एस पी साहेब यवतमाळ तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी पांढरकवडा यांना देण्यात आली. माहिती मिळताच गुन्हे शाखा यवतमाळचे पोलीस निरीक्षक हे घटनास्थळावर दाखल झाले व अवघ्या दोन तासांमध्ये आपल्या तपासाचे चक्र फिरवून आरोपी गणेश दिलीप व्यापारी, राहणार शांतीनगर राळेगाव, वय एकवीस वर्ष याला अटक करण्यात आली. आरोपी यांनी सदरचा गुन्हा कबूल केला असून आरोपी विरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला. आज दिनांक अठरा रोजी एस पी साहेब यवतमाळ यांनी घटनास्थळाला भेट दिली.
सदर घटनेचा तपास पांढरकवडा पोलीस उपविभागीय अधिकारी श्री रामेश्वर व्यंजने, राळेगाव पोलीस निरीक्षक सीतारामजी मेहत्रे हे करीत असून सध्या कारवाई चालू आहे. आरोपीकडून आणखी ब्याच गोष्टीचा उलगडा होऊ शकते. ह्याकडे सर्व नागरिकांच्या नजरा लागलेल्या आहे. राळेगाव प्रतिनिधी जावेद शेख, News twenty four aapki.
मी रामेश्वर व्यंजने, उपविभागीय पोलीस अधिकारी, पांढरकवडा. काल रोजी राळेगाव अ, पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अ, राळेगाव शहरापासून पाच किलोमीटरच्या अंतरावरती आपल्याला पिवटी दुर्ग येथील अ, महिला आरती कोवे यांचा मृतदेह आढळून आला होता. अ, सदरचा मृतदेह आढळल्यानंतर आपण तात्काळ घटनास्थळी जाऊन सदर ठिकाणचा घटनास्थळ पंचनामा केलेला आहे आणि अज्ञात आरोपीविरुद्ध अ, या राळेगाव पोलीस स्टेशन येथे कलम एकशे तीन एकनुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये आम्हाला गोपनीय माहिती अशी मिळाली की सदर महिलेचे राळेगाव शहरातील राहणाऱ्या गणेश व्यापारी नावाच्या युवकासोबत काही दिवसापासून प्रेमसंबंध होते. त्यावरून सदर युवकाला आम्ही ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी प्राथमिक तपासामध्ये गुन्हा केल्याची कबुली दिलेली आहे. अ, सदर आरोपीची अ, जी कास्ट आहे ही कुणबी असल्याने आणि ज्या मयत महिला आहे त्यांची कास्ट जी आहे ही प्रधान असल्याने सदर गुन्ह्यामध्ये अनुसूचित जाती जमाती प्रतिबंध अधिनियम कलम तीन दोन पाच याची वाढ करण्यात आलेली आहे आणि सदरचा गुन्हा अ, तपासासाठी आम्ही स्वतःकडे घेतलेला आहे. अ, या गुन्ह्याचा पुढील तपास चालू असून आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. आरोपीला आज रोजी अ, विद्यमान न्यायालयामध्ये पोलीस कस्टडीसाठी अ, प्रोड्यूस करण्यात येणार आहे आणि या गुन्ह्यामध्ये गुन्ह्याचं नेमकं कारण आणि त्याचप्रमाणे जो पुढील तपास आहे हा येत्या दिवसामध्ये करण्यात येईल आणि त्याप्रमाणे माहिती सर्वांना देण्यात येईल. धन्यवाद.